जालना लोकसभा दोन हजार चार चा आढावा. भाजपाचे दानवे रावसाहेब यांचे लोकसभेत दुसऱ्यांदा पदार्पण, काँग्रेसचे पवार उत्तम सिंग यांचा पराभव. सध्या जालना लोकसभा मतदारसंघ अठरा सन दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक होत आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणावीस एकूण पाच वेळा झालेल्या लोकसभा निवडणुकीचा दिनांक तेरा पाच दोन हजार चार रोजी होणाऱ्या निवडणूक निमित्ताने मागील आढावा घेत आहोत. जालना बत्तीस मतदारसंघाच्या निवडणुकीत किती उमेदवार होते व कोणता उमेदवार निवडून आला? एकूण चौदा उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यात अंबड, जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, गेवराई या सहा विधानसभेचा समावेश होता. पहिल्या व दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या उमेदवारांची नावे व पक्ष, त्यांना पडलेली मते विधानसभा निहाय पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये दानवे रावसाहेब दादाराव हे त्यांच्या प्रतिस्पर्धीपेक्षा एकसष्ट हजार तीनशे बत्तीस मतांची आघाडी घेऊन विजयी झाले होते. दानवे रावसाहेब दादाराव भाजपाचे उमेदवार यांना मिळालेली मते अंबड एकसष्ट हजार सहाशे बत्तीस, जालना बासष्ट हजार नऊशे शहाऐंशी, बदनापूर बासष्ट हजार आठशे त्रेपन्न, भोकरदन सत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस, सिल्लोड सत्तेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस, गेवराई चौसष्ट हजार नव्वद, पोस्टल मतदान दोनशे सत्याहत्तर. एकूण मिळालेली मते तीन लाख एकोणसत्तर हजार सहाशे तीस. पवार उत्तम सिंग राजधर सिंग भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार, अंबड त्रेपन्न हजार बावन्न, जालना बावन्न हजार चारशे पंचवीस, बदनापूर अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचवीस, भोकरदन बासष्ट हजार सहाशे ब्याऐंशी, सिल्लोड सत्तेचाळीस हजार तीनशे पन्नास, गेवराई त्रेचाळीस हजार आठशे नव्वद, पोस्टल मतदान चौऱ्याहत्तर. मिळालेली मते तीन लाख आठ हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. विजयी उमेदवार रावसाहेब दादाराव दानवे भारतीय जनता पार्टी यांना एकसष्ट हजार तीनशे बत्तीस अधिक मते मिळाली होती. यांचा जालना लोकसभा दोन हजार चार मध्ये लोकसभेत दुसऱ्यांदा विजयी झाले.